ओम ओम, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचं मित्र आलाय म्हणून आज याला कामाला लावायचं म्हणून सोलार धुवायला चाललो आहे आता वरती. ते सगळं वायपर वगैरे घेऊन यायला लागलेत खाली. तर आता पहिलं वर जातो आणि मग पाणी वगैरे सगळं भरून ठेवतो आणि मग सोलार वगैरे धुतो. असं अजून ते पण सजावट वगैरे चालू आहे आतमध्ये. तर पहिलं वर जातो, आता वर चाललो आहे आता. तर आलो आहे आता वरच्या साईडला. तर आपल्याला हे सगळं सोलार वगैरे आपल्याला साफ करायचे आणि इथलं पाईप आहे, ह्या पाईपमधलं आपलं पाणी घ्यायचं आणि मग बादली वगैरे सगळं आणायला लागलेत आणि मग ते बादली वगैरे वायपर वगैरे आणल्यावर आता चालू करतो काम. तर बादली वगैरे सगळं आणलेलं आहे आता वरच्या साईडला. तर पाणी वगैरे भरून घेतो आणि मग सगळं चालू करतो काम. तर आपलं सोलार पूर्ण पाणी मारायचं झालेलं आहे आपला, फक्त थोडंसं राहिलं आहे आता. आणि मग आता जातो खाली. आता पाणी वगैरे सगळं मारायचं झालं आहे. तर वायपर वगैरे सगळं घेऊन गेलेत पोरं, खाली गेलेत. तर आता गार्डनला पण जायचं आहे आपल्याला, सगळं झाडं वगैरे कट करायचे आहेत आपल्याला. तर चाललो आता खाली. सोलार साफ करून आलो आता. तर हे सगळे वाशे वगैरे नेऊन टाकायचे आहेत आपल्याला. इथे एकटं उभारलं आहे आणि तिथे एकटं आहे. तर आता वाशा तिकडं बाबांच्या पाठीमागाने नेऊन टाकायचं सगळं. तर घेऊन जातो आता हे सगळं. मस्त नियोजन चाललं आहे. तर आपलं लाकडं सगळं टाकायचं झालेलं आहे. आता ते मॅट बांधायला लागलो, कारण तर जेवताना सगळं धूळ वगैरे आतमध्ये यायला लागलं त्याच्यामुळं. आणि आपले रील स्टार पण आलेत, रील्स बनवायला लागलेत बघा इथं उभारून. तर हे बांधून घेतो पहिलं. तर आता ते लाकडं वगैरे सगळं टाकायचं झालेलं आहे. तर मॅट बांधायला चालू केलेत आणि इकडे तिकडे फिरायला लागला बघा यांनी. तर आपले रील स्टार आलेत, रील स्टार आपण भेटूया. हे बघा रील स्टार.
जय श्रीराम हो अक्कलकोटकर. बरं आहात का सगळे? बघा स्वामींचं सेवा करत आहे आम्ही पण आहे. कधी स्वामी पावतेत काय माहित नाही, अजून लग्न नाही काय.
सगळं लग्न होईना झालं म्हणा, त्याच्यामुळे सेवा करायला लागले त्यांनी. तर यांचं काम कमी, गोंधळ जास्त चाललंय. यांनी का बांधायला तयार नाहीत बघा. अजून नियोजन चाललंय यांचं, अर्धा तास झालं फक्त नियोजन करायला लागले त्यांनी. त्यांनी का बांधायला तयार नाहीत. तर सगळं नियोजन चुकलेलं आपलं, पूर्ण परत काढलेत, आता पूर्ण परत लावा लागलेत. आज काय रविवार, पूर्ण दिवसभर हेच करायचं आहे यांचं, काढायचं परत हे करायचं, काढायचं परत हे करायचं. तर मला वाटतंय आज काय संध्याकाळपर्यंत हेच काम करायचं आहे आपल्याला. तर आपलं पूर्ण मॅट बांधायचं झालेलं आहे, असं दिसायला लागलं बघा पूर्ण झाल्यावर. आता ते पूर्ण बांधलं होतं, वारा वगैरे आतमध्ये येत नाही म्हणून पूर्ण काढलो आणि मग आता असं बांधलेत. तर आता बाराचा आरती वगैरे झालं आहे आता. तर जेवण वगैरे करायचं आपल्याला अजून. तर आपलं मॅट सगळं पूर्ण बांधायचं झालेलं आहे. तर थोड्या वेळाने जेवण करणार आहे, त्याच्यामुळं रूमकडे चाललो आहे आता. थोडं व्हिडिओ वगैरे एडिट करायचं आपल्याला, त्याच्यामुळं तर रूममध्ये जाऊन बसतो आणि मग व्हिडिओ वगैरे एडिट करतो आणि मग नंतर ना जेवण वगैरे करायला जायचं आहे.